नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या तुरीला महाराष्ट्रात काय दर मिळतोय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे लातूर. आवक आहे दो नऊ हजार सहाशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे बारा रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे दोन हजार सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे दोन हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार एकशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे तेहतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार नऊशे सोळा रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.